श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण प्रत्येक नवीन स्वामी संदेश आपल्याला काहीतरी शिकवत असतो आणि आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मदत करत असतो. तर नक्कीच आजचा स्वामी संदेश काय आहे ते ऐकूया. स्वामी म्हणतात की नेहमी पॉझिटिव्ह राहा, नेहमी सकारात्मक विचार करा आणि नेहमी चांगलाच विचार करा. तरीही कधीतरी मनामध्ये खूप विचार येतात आणि मध्ये सगळं काही ठरलेलं असताना त्यावर शंका घेतल्यासारखं होतं. तुम्ही जे करताय ते बरोबर करताय ना, जे चाललंय ते बरोबर चालू आहे ना, किंवा जे तुम्ही कार्य करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल ना, असे भरपूर प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत असतात. परंतु यावेळेस तुमच्या हे लक्षात येत नाही की तुम्ही कुठेतरी स्वतःला कमी लेखत आहात. त्यामुळे स्वतःला कधीही कमी लेखू नका आणि अपयशाला कधीही घाबरू नका. यश आणि अपयश या दोनही गोष्टी आपल्या वाट्याला कधी ना कधी येणारच आहे, परंतु दोनही गोष्टींसाठी जर आपण धाडसाने प्रयत्न केले तर आपल्याला दुःख करण्याची वेळ कधीही येत नाही. त्यामुळे सगळे काही नकारात्मक विचार बाजूला ठेवायचे आणि चांगलं कसं होईल, चांगलं कसं करता येईल याचा विचार करायचा. कारण आपण जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये यशस्वी होतो तेव्हा आपलं कौतुक करणारे सगळेजण असतात, परंतु जेव्हा आपण प्रयत्न करत असतो तेव्हा मात्र आपल्याला साथ देणारं असं कोणीही नसतं. त्यामुळे या परिस्थितीमध्ये आपण स्वतःचा आधार बनायचा आहे, स्वतःलाच स्वतःचा आधार द्यायचा आहे आणि सोबत तर स्वामी महाराज आहेच. कारण स्वामी महाराजांचं जोही स्वामी भक्त बोट पकडतो, जोही सेवेकरी बोट पकडतो, त्यांचं कधीही नुकसान होत नाही किंवा त्यांना या जगाच्या पाठीवर कुणाचेही पाय धरण्याची वेळ येत नाही. तरीही अशा स्वामी भक्तांना स्वामी महाराज काय संदेश देतात तर स्वामी म्हणतात, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर मग सांग. माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर मग सांग. अरे माझ्यासाठी थोडासा खर्च करून तर बघ, माझ्यासाठी थोडासा खर्च करून तर बघ, कुबेराचे भंडार तुला उघडून दिले नाही तर मग सांग. कुबेराचे भंडार तुला उघडून नाही दिले तर मग सांग. माझ्यासाठी थोडे कटू बोल ऐकून तर बघ, माझ्यासाठी थोडे कटू बोल ऐकून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पडला नाही तर मग सांग. तुझ्यावर कृपेचा पाऊस नाही पडला तर मग सांग. अरे माझ्याजवळ कधीतरी येऊन तर बघ, माझ्याजवळ कधीतरी येऊन तर बघ, तुझ्यावर मी लक्ष ठेवले नाही तर मग सांग. तुझ्यावर कायमस्वरूपी लक्ष ठेवले नाही तर मग सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ, माझी गोष्ट, माझ्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवून तर बघ, तुला मौल्यवान नाही बनवले तर मग सांग. तुला मौल्यवान नाही बनवले तर मग सांग.
माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ. स्वामी म्हणतात, माझ्या चरित्राचे चिंतन तू करून तर बघ. ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर मग सांग. ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर मग सांग. मला एकदा तुझा बनवून तर बघ. मला एकदा तुझा बनवून तर बघ. तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तर मग सांग. तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तर मग सांग. अरे माझ्यासाठी दुःख काढून तर बघ. अरे माझ्यासाठी थोडं दुःख काढून तर बघ. थोडं दुःख सहन करून तर बघ. तुला कीर्तिवान नाही बनवलं तर मग सांग. तुला कीर्तिवान नाही बनवलं तर मग सांग. स्वामी म्हणतात, अरे एकदा, फक्त एकदा माझ्या मार्गावर चालून तर बघ. तुला शांतिदूत बनवले नाही तर मग सांग. तू स्वतःला माझ्या सेवेमध्ये समर्पित करून तर बघ. तू स्वतःला माझ्या सेवेमध्ये समर्पित करून तर बघ. तुला हिरा नाही बनवले तर मग सांग. तुला हिरा नाही बनवले तर मग सांग. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात, माझे कीर्तन फक्त एकदा करून तर बघ. माझे कीर्तन फक्त एकदा करून तर बघ. तुला या जगाचे विस्मरण करायला नाही लावलं तर मग बघ. तुला या जगाचे विस्मरण करायला नाही लावलं तर मग बघ. अरे तू फक्त एकदा माझा आणि माझा बनून तर बघ. तू फक्त एकदा माझा बनून तर बघ. प्रत्येकाला तुझा नाही बनवलं तर मग सांग. प्रत्येकाला तुझा नाही बनवलं तर मग सांग. स्वामी भक्त हो, स्वामींनी खूप छान असा संदेश दिलेला आहे. स्वामी काय म्हणतात तर स्वामी म्हणतात, माझ्याकडे फक्त एक पाऊल पुढे टाक, मी दहा पावलं टाकायला तयार आहे. फक्त तू माझा बनून राहा आणि माझ्याकडे विश्वासाने बघ आणि मला समर्पित हो. नक्कीच जी व्यक्ती तन मन धन हे व्यापून स्वामींचा होऊन जातो त्या व्यक्तीच्या पाठीशी स्वामींचे आशीर्वाद कायमस्वरूपी राहतात आणि ते कधीही माघारी फिरत नाही. फक्त त्यासाठी आपल्याकडे असायला हव्या त्या दोन गोष्टी, संयम आणि विश्वास. नक्कीच कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला अपयश मिळणार नाही आणि स्वामी जर आपल्या पाठीशी आहे, स्वामी जर आपल्या सोबतीला आहे तर दुःख काय आहे याची साधी आपल्याला कल्पनाही होणार नाही. तर स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि असेच स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवरचे संदेश ऐकत रहा. धन्यवाद.